अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 5 जुलै दर्श अमावस्या या अमावस्येला करावयाचा उपाय आपण बघणार आहोत आणि या अमावस्याच्या दिवशी काय करायचे आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सर्वांची प्रकृती चांगली राहील, सर्वांचे आरोग्य चांगले राहील, असा आपण हा उपाय या दिवशी करायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम व्हिडिओला तुम्ही श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि आपल्या मनातली इच्छा बोलून जे काही आपली इच्छा असेल ते नक्की स्वामी समर्थ माऊली पूर्ण करतील आणि तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, नक्कीच अशी आशा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, देख बघा, आपल्या घरामध्ये जे आपले घरातले सदस्य असतात ना, ते कधी ना कधी नेहमी वरच्यावर आजारी पडत राहतात. आजारपण एक आलं की एक दुसऱ्याचं चालूच राहते आणि बऱ्याच वेळा आपण बघतो की आजारपण हा दवाखान्यात जाऊन सुद्धा हा दुरुस्त होत नाही, आजारपण त्यांचं जात नाही, बिमारी वरच्यावर चालूच राहते. बिमारी काही अशी खूप मोठी लक्षात येत नाही आणि ती छोटी राहते. असं म्हणजे छोटा आजारपण कधी एखादी अशी व्यक्ती असते की सतत झोपून दिसते आपल्याला, त्यांचं आजारपण म्हणजे नेमकं समजत लक्षात येत नाही की यांना काय झालेलं आहे. परंतु वरच्यावर आजारी पडणे, बिमार राहणे, थकवा राहणे, आळस असणे किंवा कुठल्याही कामामध्ये उत्साह नसणे असं आपल्याला बरेचदा आपल्याला दिसून येते. बरेचदा आपल्याला असं वाटते की बरंचसं कामं करावं पण आपल्याला कुठल्याही कामाचा उत्साह राहत नाही. तसेच घरामधील लहान मुलं यांना बाहेरच्या बाधा वगैरे असतात त्या पटकन होतात, लवकर होतात आणि त्यांना वरच्यावर जेवण न करणे, शाळेमध्ये अभ्यासात मन न लागणे आणि अभ्यासातून त्यांचं मन पूर्ण उतरून जात असते आणि त्यांना कसंच काहीच करावं वाटत नाही, असे सुद्धा आपण लहान मुले आपल्या घरात बघत असतो. तर अशा वेळेस आपल्याला एकच उपाय करायचा आहे, जर घरामध्ये वरच्यावर आजारपण आणि उत्साह येत नसेल, कामामध्ये उत्साह राहत नसेल तर तशा वेळेस आपल्याला एक साधा, सरळ आणि सोपी उपाय करायचा आहे. 5 जुलै 2024 दर्श अमावस्या या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जी आपल्या घरात मोहरी असते तर ती काळी मोहरी आपण घ्यायची आहे आणि ती मोहरी आपल्याला ज्या व्यक्तीची वरच्यावर घरामध्ये तब्येत खराब राहते किंवा उत्साह वाटत नाही तुम्हाला अशी जी व्यक्ती वाटते, तर अशी व्यक्ती आपल्या घरातील ज्या व्यक्तीला कुठल्याही कामामध्ये इंटरेस्ट नसणे किंवा वरच्यावर सतत झोपून राहत असेल, पूर्णतः म्हणजे असं वाटत आहे की त्यांना बीमार असल्यासारखं असं जर वाटत असेल तर अशा व्यक्तीच्या जशी आपण घड्याळ फिरते म्हणजे सरळ दिशेने, तर सरळ दिशेने नाही करायचं, उलट्या दिशेने असं 5 वेळा त्या व्यक्तीच्या शरीरावरून ती आपल्याला मोहरी उतरवायची आहे.
म्हणजे उलट्या दिशेने, अँटी क्लॉकवाईज उलट्या दिशेने हात फिरवून असं गोल गोलमध्ये आपल्याला 5 वेळा ती मोहरी फिरवायची आहे. आणि ती जी मोहरी आहे 5 वेळा आपण फिरवली आहे उलट्या दिशेने, ज्या व्यक्तीला आपल्याला वाटत आहे की बाहेरची बाधा असेल, बाहेरचा कुठला तरी त्रास असेल, शक्यतो लहान मुलांना हा त्रास लवकर होतो. आपल्या घरामध्ये लहान मुलांना हा त्रास म्हणजे त्यांची कोणी स्तुती करते, काही त्यांची प्रशंसा करते, तर त्यांचा लाड केला जातो. तर अशा वेळेस कधी कधी बाहेरच्या मुलांना ही बाधा होण्याची शक्यता जास्त असते. तर अशा वेळेस आपली ती जी मोहरी आहे 5 वेळा उलटी अशी फिरवल्यानंतर ती मोहरी घ्यायची आणि आपल्या घरासमोरच्या रोडवर किंवा तुम्ही कुठेही कचऱ्यात कुठेही आपण ती फेकू शकतो. रस्त्यावर फेकली तरी कुठेही काही फेकली तरी चालते. आणि त्या मोहरीहून समजा कोणी काही गेलं तर कोणाचंही काही वाईट होत नाही, त्यांना कुठलाच काही हा याचा त्रास होणार नाही. तर ही मोहरी तुम्ही कचऱ्यात किंवा कुठेही टाकू शकता. असा हा साधा सरळ उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे झालं आपल्या घरातील बाहेरच्या बाधासाठी वगैरे. पण जर आपल्याला असं वाटत असेल की घरामध्ये मोठे सदस्य आहे आणि त्यांना सुद्धा असा त्रास होते की त्यांचा उत्साह नाही राहत, वरच्यावर असं झोपून राहिल्यासारखे, आराम करत असल्यासारखे, कामात मन नाही लागल्यासारखे असं जरी असेल, मोठी कुठलीही व्यक्ती, काही वयाचं बंधन नाही, कोणालाही आपण हा उपाय करू शकतो. कोणाहीसाठी हा उपाय आहे, सरळ साधा उपाय आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा असाच करायचा आहे की एक मूठ मोहरी घ्यायची आहे आणि अँटी क्लॉकवाईज उलटी अशी 5 वेळा फिरवून ही मोहरी कचऱ्यात, रस्त्यावर कुठेही टाकून द्यायची. आणि हा उपाय 101% असा प्रभावशाली उपाय आहे, नक्की करून बघा. आणि आपल्या घरामधील जे काही सदस्य असेल त्यांना वाटत असेल असा त्रास, तर त्यांच्यासाठी नक्की हा करून पहा, 101% रिझल्ट मिळेल. असा हा साधा सरळ उपाय आहे. भक्तांनो, आपल्याला हा उपाय कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होणार. फक्त मनातून श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.